नमस्कार सगळ्यांना. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करते. तर आज संडे आणि मी आज पावभाजीचा बेत करायचं ठरवलं होतं, पण यांना आज ड्युटी होती, त्याच्यामुळं घरी मी एकटीच होते. तसं हे म्हणाले होते की मी बारा एकपर्यंत येतो, मग त्यानुसार माझी तयारी चालू होती. मी ते सर्व भाजी वगैरे कट करून घेतलं आणि त्यांना उकडायला टाकून दिलं. त्यानंतर भाजी उकडून झाल्या होत्या, तोपर्यंत मग मी इथं कांदा कट करून घेतला भाजीला टाकण्यासाठी आणि सोबत वरतून खायला पण कट करून घेतला. मी इथं कांदा कट करून घेतला, कोथिंबीर कट केली आणि त्यानंतर लगेच इकडे गॅसवर कढई तापायला ठेवली. एकीकडे लगेच फोडणी देता येईल म्हणून मग लगेच भाजी वगैरे काढून घेतली. आणि माझ्याकडं ते स्मॅशर नाही आहे, त्याच्यामुळं मी काय करते की चॉपर जे असतं ना त्याच्यातूनच बारीक करते, म्हणजे जास्त बारीक पण नाही होत आणि पाहिजे तशी कन्सिस्टन्सी पण राहते त्याची. आणि नंतर मला कट कढईमध्ये स्मॅश करावं नाही लागत, मग हे असं गरम गरम मी लगेच चॉपरमध्ये बारीक करून घेते आणि पटकन होतं, टाईम पण वाचतो आणि मेहनत पण वाचते. आणि त्यानंतर मी इकडे कढई तापायला ठेवली होती, त्यात लगेच मी कांदा परतायला टाकून दिला आणि जसं ते बारीक झालं ना लगेच मी त्याच्यामध्ये ॲड करून देते. मग ते ॲड करून घेतलं मी, फोडणी वगैरे दिली त्याला. आणि मी पावभाजीला तडका जो आहे तो मी दुसऱ्या ह्याच्यात देऊन मग त्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे मला भाज्या पण वेगळ्या शिजल्या जाते आणि मसाला पण चांगला तडका बसतो. मग असं मी इथं भाजी वगैरे टाकून दिलं होतं आणि लगेच बाजूला मला तडका द्यायचा होता, त्यासाठी लगेच दुसरीकडे तयारी करून घेतली. आणि त्याच्यामध्ये मी लाल तिखट म्हणजे तिखटसाठी आणि पावभाजी मसाला असं तडका देऊन आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून यामध्ये ॲड करून घेतला. आणि आमच्या इथं कसं माहिती आहे का की थोडंसं पण जरी गाडी वगैरे गेली ना तर लगेच आवाज येतो, म्हणजे जास्त ओपन स्पेस वगैरे आहे त्याच्यामुळं लगेच आवाज वरती येऊन जातो. आणि मी किती वेळ ट्राय करते की आपण नंतर ट्राय ब्लॉग एडिट करू, नंतर एडिट करू, पण ते काही शांतता होतच नाही आहे. त्याच्यामुळं म्हटलं लेट होईल ब्लॉगला, त्यापेक्षा आपण एडिट करून घेऊ. मग माझ्या इकडे तडका वगैरे देऊन झाला होता, तोपर्यंत मी लगेच तिकडे तवा ठेवला आणि पाव गरम करण्यासाठी ठेवले. आणि घरी एकटीच होती त्याच्यामुळं मग काय स्वतःलाच पॅम्परिंग करणं चालू होतं माझं, म्हणजे ते स्वतःसाठीच करायचं चालू होतं सगळं. त्यानंतर ते आले तेव्हा त्यांना तर गरम गरम द्यावंच लागेल, पण आता सध्या माझ्यासाठीच चालू होतं. त्यानंतर काय मग मस्त ताट घेतलं, ताट सजवलं स्वतःसाठीच, जसं आपण दुसऱ्याला सजवून देतो तसं स्वतःसाठी सजवलं. <clears throat> मस्त कांदा वगैरे भाजी घेतली आणि ब्रेड गरम केले होते मस्त, ते पण घेतले.
आणि मग मस्त एकटीने पावभाजी एन्जॉय केली. तुम्ही कशी करता पावभाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मला माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला असं पॅम्परिंग तर फक्त माहेरीच भेटतं, पण कधी कधी स्वतःसाठी स्वतः पण प्रॅम पॅम्परिंग करायला पाहिजे. त्यानंतर मी इथे मस्त ताट वगैरे सजवून घेतलं आणि मस्त पावभाजी एकटीने एन्जॉय केली. तुम्ही पण असं कधी करता का एकटी एकटी पावभाजी एन्जॉय? मला नक्की सांगा. आणि आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.